तर फ्रेंड, तुमच्या चंदाताईने यात्रेत काहीच घेतलेलं नाहीये, फक्त एक एक वस्तू घेतली आहे, ती मला खूप जास्त आवडली आणि मी घेतली. तर काय घेतलंय मी तुम्हाला दाखवते. मी हा फोटो घेतलाय कारण माझ्या एकलव्य माझा मा, मा आमचं कुळदैवतच समजायचं एकलव्य, तर एकलव्यांचा फोटो घेतलाय आणि त्यांच्यामुळं मी फेमस झाले, कारण खूप जास्त माझा आदिवासी पब्लिक आहे फॅन. तर त्या ह्या ह्या देवामुळं मी मी फेमस झालेली आहे. तर ह्या देवाचा फोटो माझ्याकडे नव्हता, आम्ही सगळ्या पाथर्डीत सगळीकडे आमच्या इकडे पाहायला पण भेटला नाही, तरी इथे भेटला तर मी खूप आवडीने घेतला. आणि हो, येडोआईचा फोटो सुद्धा घेणार आहे, तोपर्यंत हा घेतला, मला राहुलच नाही, मी घेतला. तर कसा वाटला फोटो? तर हॅलो फ्रेंड, थोडासा मेकअप झाला माझा आणि आता खूप जास्त ढोलत ताशे वाजू राहिले. तर आणि पोट पाणी केलं थोडंसं, जेवले, खाल्लं, दो जरा भूक लागली होती. आणि पाहू शकता इकडं खूप जास्त वाजू राहिलेत. तर आता आम्ही चाललो यात्रेत फिरायला, तर यात्रा करायची आता. तर यात्रा करून आता मस्त खरेदी करायची.
कोंडू तात्या ते कोंडू तात्या सगळे एवढे असते तुमच्यावाले.
चालतंय चालतंय, या या या. हा असतेच ना
हा, ते कुठं राहत तिकडं?
बीड.
बीडला राहते का?
धरा, माझा आहे काढा.
तुमचं काढायचं ना बरं.
एक सेल्फी काढा, सेल्फी.
तर फ्रेंड पाहू शकता नदीत माणूस पोहतोय, तर किती छोटे दिसतंय. <laughs> किती हिरा हिर हिरगार वातावरण आहे बाई, किती छान मस्त सगळं बाग आहे ती. तर फ्रेंड इथं मी छानसे अशी रील बनवणार आहे, तर तुम्ही माझ्या इष्टाला जाऊन नक्की पहा. आणि लोकेशन तर मस्त आहे, लय छान, मला तर लय आवडलं बाई. तर फ्रेंड पाहू शकता तुम्ही, मी स्टेजवर आलेली आहे आणि खाली खूप असं पब्लिक जमलंय, मस्त वाटतंय. तर जेवढं होईल तेवढं मी शूट करू राहिले, तर खूप छान मस्त वाटतंय आता इथे येऊन. आणि खूप जास्त फॅन पण भेटले माझे, खूप छान आनंद झाला मला येडेश्वरी मंदिरावर आणि Pimpaldari, तर मस्त वाटलं.
Hello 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 okay.
धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण कन्हैया माझी छेड काढितो ग, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
हिमालयाची राणी वेडबाई शंभूची झाली दिवाणी दिवाणी. हिमालयाची राणी वेडबाई शंभूची झाली दिवाणी दिवाणी. हिमालयाची राणी वेडबाई शंभूची झाली दिवाणी दिवाणी. हिमालयाची राणी वेडबाई शंभूची झाली दिवाणी दिवाणी.
फ्रेंड, माझा गाण्याचा क्रा कार्यक्रम छोटासा म्हणजे खूप छान वाटलं आणि गाणे पण झाले तिथे पिंपळदरीमध्ये, तर खूप छान वाटलं. आणि माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. टाटा बाय बाय, जय आदिवासी.